बेरोजगारी आपल्या देशातील दुसरी सगळ्यात मोठी समस्या आहे. पहिली मोठी समस्या आहे सिंगल लाईफ, कारण बायको मिळणं लांबची गोष्ट आहे. सध्या गर्लफ्रेंड मिळणं सुद्धा फार महाग झालंय. पोरांना एक वेळ नोकरी नाही चालेल, पगार कमी झेपेल, पण कुणीतरी रोज गुड मॉर्निंग बाबू लिहून पाठवायला हवं. पूर्वी पोरं म्हणायची काळी नको रे, जाडी नको, नकटी नको, आणि आता कशीही असू दे पण पोरगी हवी. आणि या सगळ्यांवर कडी म्हणून की काय, कालच एक भन्नाट न्यूज कानावर आली. ती म्हणजे दोन सख्ख्या भावांनी एकाच मुलीसोबत लग्न केले. आता तुम्ही म्हणाल की आजकालची पिढी काहीही करेल, पण मंडळी हा काही आजकालचा ट्रेंड नाही, तर ही हिमाचल प्रदेशमधली जुनी प्रथा आहे. आता हे दोन भाऊ नेमके कोण, त्यांनी हा निर्णय का घेतला आणि प्रथा ही आहे तरी काय, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, हिमाचल प्रदेशामध्ये वसलेल्या शिलाई गावात अलीकडेच एक भन्नाट आणि अनोखा विवाह सोहळा पार पडला, ज्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं. हट्टी जमातीच्या परंपरेनुसार झालेल्या या लग्नाने अनेकांचे डोळे मोठे झालेत, कारण या लग्नात दोन सख्ख्या भावांनी एकाच महिलेबरोबर लग्नगाठ बांधली. मंडळी, ही गोष्ट आहे प्रदीप आणि कपिल नेगी या दोन सख्ख्या भावांची आणि sunita chauhanची, जिच्यासोबत या दोघांनीही लग्न केले. या तिघांनी स्पष्टपणे सांगितलंय की हा निर्णय त्यांनी पूर्णपणे स्वच्छेने आणि कोणत्याही दबावाशिवाय घेतलाय. या खास लग्नाची सुरुवात बारा जुलै रोजी सिरमौर जिल्ह्यातील ट्रान्सगिरी भागात झाली होती. तीन दिवस चाललेल्या सोहळ्यात पारंपरिक विधी, सण आणि नृत्य आणि स्थानिक साज शृंगार यांचा मोठा सहभाग होता. स्थानिक ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्रमंडळी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. आणि या अनोख्या विवाह समारंभाचे काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड ट्रेंड करताय. पण मंडळी, हे एका बाईचे दोन नवरे म्हणजे जरा अतीच झालं नाही? पण इथे अशीच प्रथा आहे. त्याचं असं आहे मंडळी की हिमाचल प्रदेशात हट्टी जमातीत बहुपतित्व म्हणजेच पॉलिअँड्री ही एक शतकानुशतकं चालत आलेली प्रथा आहे. याचं कारण म्हणजे शेत जमिनीचा अभाव. इथे जमीन खूपच मर्यादित असते. संपत्ती वाटून टाकण्याऐवजी भाऊ एकत्र राहून एकाच महिलेशी विवाह करण्याचा पर्याय निवडतात, जेणेकरून घरातील जमीन, मालमत्ता आणि संसाधनं याचा विभाजन टळतं, कुटुंब एकत्र राहतं. आणि याच पद्धतीचा अवलंब करत प्रदीप आणि कपिल यांनी सुनीता सोबत लग्नगाठ बांधली. प्रदीप नेगी हा हिमाचल जलशक्ती विभागात काम करतो, तर त्याचा लहान भाऊ कपिल नेगी परदेशात हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात नोकरी करतोय. हे दोघं उच्च शिक्षित आहे. जरी दोघांची नोकरी, देश आणि दिनचर्या वेगवेगळी असली तरी त्यांनी एकत्र येऊन परंपरेप्रमाणे एकाच महिलेशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. प्रदीपने लग्नानंतर सांगितलं, हा आमचा एकत्रित निर्णय होता. आमचं नातं विश्वास, काळजी आणि जबाबदारीवर आधारित आहे. आम्ही ही परंपरा उघडपणे स्वीकारली आहे, कारण आम्हाला आमच्या संस्कृतीचा अभिमान आहे. कपिल म्हणाला, मी परदेशात असलो तरी या लग्नातून आम्ही दोघंही आमच्या पत्नीला प्रेम, आधार आणि स्थैर्य देण्यास कटिबद्ध आहोत. हा माझा वैयक्तिक निर्णय होता आणि माझ्यावर कुठलाही दबाव नव्हता.
नववधू sunita chauhan हिनेही सांगितलं की माझ्या गावात या परंपरेची माहिती मला आधीपासूनच होती आणि मी हा विवाह माझ्या मर्जीने केलाय, स्वतःहून स्वीकारला देखील. या खास विवाह सोहळ्यात शेकडो गावकरी आणि नातेवाईक उपस्थित होते. तीन दिवस चाललेल्या लग्नात पारंपरिक ट्रान्सगिरी भागातील पदार्थ बनवण्यात आले आणि गावकरी डोंगराळ लोकगीतांवर नाचत गात लग्नाचा आनंद साजरा करत होते. त्यामुळे हे लग्न एक उत्सवच बनला. स्थानिक लोक सांगतात की ट्रान्सगिरी भागात आजही अनेक कुटुंबांमध्ये अशा प्रकारचं बहुपतित्व पाळलं जातं. सुमारे तीन डझनहून अधिक कुटुंबांमध्ये दोन किंवा तीन भावांना एकच पत्नी आहे. मात्र अशी लग्न सामान्यतः शांततेत पार पडतात. या विवाहाचं खासपण हेच की ते सार्वजनिकपणे, सन्मानाने आणि प्रामाणिकपणे साजरं करण्यात आलं, म्हणूनच ते सगळ्यांकरता खास ठरले असं स्थानिकांचं म्हणणं आहे. ट्रान्सगिरी भागात बहुपतित्वाची परंपरा काही अंधश्रद्धेमुळे नाही तर विशिष्ट व्यावहारिक कारणांमुळे निर्माण झाली आहे. या पद्धतीमागे काही महत्त्वाचे सामाजिक आणि आर्थिक विचार आहेत, जसं की पूर्वजांकडून मिळालेल्या जमिनीचे तुकडे होणं टाळणं, कोणतीही महिला विधवा होण्याच्या संकटापासून वाचवणं आणि घरातील सर्व सदस्यांमध्ये एकता, सुसंवाद आणि सहजीवन टिकवणं. या सगळ्यांमुळेच हजारो वर्षांपासून या भागात ही परंपरा टिकून आहे आणि काही ठिकाणी ती आजही स्वच्छेने आणि अभिमानाने पाळली जाते. हिमाचलच्या डोंगर रांगांमध्ये पार पडलेले हे लग्न केवळ एक बातमी नाही तर एका समुदायाच्या पारंपरिक जगण्याची झलक आहे. बदलत्या काळातही हट्टी समाजाने आपली संस्कृती जपली आहे आणि त्याला लपवून न ठेवता खुलेपणानं मांडले. इथे प्रेमाची व्याख्या थोडी वेगळी आहे, जिथं नात्यांची मोजमाप सामाजिक चौकटीत न करता परंपरेच्या मुळाशी जाऊन समजून घेतली जाते. एकत्र जगण्याचा निर्णय त्यांनी साजरा केला आणि त्यामुळेच हे लग्न केवळ खास नव्हे तर एक विचार करायला लावणारा प्रसंगही बनतो. बाकी तुमचं हट्टी समाजाच्या या प्रथेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.